नमस्कार मी दीपक म्हणून असतो चेअरमन इलेक्ट्रो दोन लाख पंचवीस नमस्कार मी आनंद एभूर सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर अध्यक्ष नमस्कार मी श्रीयोग घालाणी शेडा नमस्कार सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशनच्या माध्यमातून इलेक्ट्रो दोन हजार पंचवीसच्या पत्रकार परिषदेमध्ये मान्य संपादक पत्रकार ज्येष्ठ पत्रकार इलेक्ट्रॉनिक मीडिया असे सर्व पत्रकार बंधूंचा मी या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो आज आमच्या दृष्टीने हा त्रिवेणी संगम आहे दोन हजार पंचवीस ची सुरुवात इलेक्ट्रो आमचा हा पंचवीसा वर्ष आहे रोपमोत्सवी वर्ष आम्ही साजरा करत आहे या इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस चे आम्ही गो मैदान येथे बरवत आहोत या त्रिवेणी संगमचा योग आहे या ठिकाणी विशेष माननीय आयुक्त उदय पाटील उपायुक्त लोखरे साहेब व अतिरिक्त आयुक्त कारंजे साहेब सर्व कॉर्पोरेशनचे अधिकारी वर्ग विशेष आभार त्यांचा मी धन्यवाद देतो की गोपायदान आम्हाला त्यांनी उपलब्ध केले इलेक्ट्रॉनची सुरुवात ही शंका होणार आहे या ही बारा फेब्रुवारी रोजी सोलापूरचे यंग डायनामिक लाडके कलेक्टर जिल्हाधिकारी मान्यम कुमार आशीर्वाद साहेब व शार्मचे अधिकारी श्री जोशी साहेब बारा तारीख होम मैदान येथे मोठ्या थाटामाटात मोठ्या दिमागात इलेक्ट्रो हा संपन्न होणार आहे मला खूप आनंद होत आहे या सर्व पत्रकार बंधूंना किंवा सोलापूरकरांच्या मार्फत निमंत्रण देत आहे की बारा ते अठरा फेब्रुवारी हा प्रदर्शन भरवणार आहे

Uh, सर्व साक्षी आज सोलापूरकर आणि या वर्षी तीनशे स्टॉल्स साधारणतः सर्व ब्रँड चे साधारणतः शंभर पेक्षा जास्त ब्रँड एका छेता आपल्याला पाहता येईल आणि या <coughs> वर्षाचा भांडवल असलेला कंपनीचा व ग्राहकांचा व विश्वास असे इलेक्ट्रो हा ब्रँड सोलापूरच्या म्हणजे सर्वांना माहित असलेला हा इलेक्ट्रो ब्रँड झालेला आहे तर सोलापूरची जी प्रसिद्धी श्री सिद्धरामेश्वर व चादर तर सोलापूरची शेंगा चटणी जसं आहे तर इलेक्ट्रो हे नाव सुद्धा प्रसिद्ध आहे आणि घराघरात व मनामनात पोचलेली इलेक्ट्रो ही आपण सर्वांच्या साक्षीने आपण यावर्षी पंचवीसावा इलेक्ट्रो प्रदर्शन बनवणार आहे तर या सर्वांच सर्व ग्राहकांनी ह्या इलेक्ट्रोमध्ये प्रदर्शनामध्ये साधारणत <coughs> शंभरपेक्षा जास्त कंपन्या आहेत आणि सर्व मल्टीनॅशनल कंपन्या ते छोटे जे स्मॉल स्केल इंडस्ट्रीमधले जे प्रोडक्ट बनवणारे ते सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत सर्व आणि आम्ही या वर्षी जे जर्मन एंगरच्या इंटरनॅशनल जे टेंट असतात त्या पदेजी चा, या वर्षी चा प्रदर्शन आणि गोग्रीनच्या हिशोबाने म्हटलं तर आम्ही दरवर्षी आतापर्यंत जनरेटरचा वापर करत होतो इलेक्ट्रो प्रदर्शन मध्ये जनरेटरचा तर आता आम्ही एम एसीबी मार्फत कनेक्शन घेतलेलं आहे तर पूर्णतः हा गोग्रीनच्या गो हिशोबाने पूर्ण एमएससीबी वरती हा इलेक्ट्रो प्रदर्शन भरवणार आहे तर त्यासाठी मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला ते कनेक्शन केले आहे आणि सर्व ग्राहकांना मी विनंती करतो की या ठिकाणी विविध प्रत्यक्ष पाहता येईल आणि भेट देता येईल या हिशोबाने राहणार आहे आजच्या या ऑनलाइन युगामध्ये मी आवाहन करतो की रिटेल आणि रिटेलचं जे काउंटर आहे त्यांना प्रोत्साहन आपण मदत करावे आणि रेटपेक्षा आपल्याकडे स्वस्त असतो फक्त शंभर रुपये दोनशे डिफरन्स असेल तर आपण ऑनलाईन न खरेदी करता आपण आपल्या इथं प्रदर्शनामध्ये किंवा लोकल रिटेलर जो सोलापूरचा पैसा कमीत कमी सोलापूर मध्ये राहावा हा विशेष महत्व मा, राहणार आहे कारण जेणेकरून सोलापूरातील पैसा सोलापुरात राहिला तर सोलापूरचं डेव्हलपमेंट शंभर टक्के होणार आहे